नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जनावरांना ईयर टॅगिंग असेल तरच खरेदी विक्री करता येणार. इथून पुढं जर जनावरांना या या ठिकाणी ईयर टॅगिंग नसेल तर या ठिकाणी इथून पुढं या ठिकाणी तुम्हाला दंड येऊ होऊ शकतो. जनावरांना ईयर टॅगिंग असेल तरच खरेदी विक्री करता येणार. मित्रांनो, येत्या एक जूनपासून टॅग नसलेल्या जनावरांची वाहतूक आणि खरेदी विक्री केल्यास कारवाईचा बडगा उगारला जाऊ शकतो. असा आता केवळ तीन दिवस उरले असून पशुपालकांनी जनावरांना ईयर टॅगिंग करून घेण्याचे आवाहन पशुसंवर्धन विभागाने केले आहे. सर्व पशूंना टॅगिंग करून त्यांची नोंद भारत पशुधन प्रणालीवर घेणे बंधनकारक केल्याचे टॅगिंग नसलेल्या जनावरांची खरेदी विक्री करता येणार नाही. एक जूननंतर ईयर टॅगिंग नसलेले पशुधन बाजारात येणार नाहीत, त्याची खरेदी विक्री होणार नाही, याची दक्षता बाजार समित्यांनी घेण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. तसेच खरेदी विक्री झाल्याने पशुधनाच्या मालकी हक्क हस्तांतरणाच्या नोंदी पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून अद्ययावत करून घेणे बाजार समित्यांनीही बंधनकारक केले आहे. आता या ठिकाणी पहा, सर्व प पशूंना इयर टॅगिंग आवश्यक. सत्तावीस फेब्रुवारी रोजी राज्य शासनाने निर्णय जारी केला. त्यानुसार राज्यातील सर्व पशुधनाचे इयर टॅगिंग बंधनकारक करण्यात आले. भारत पशुधन प्रणाली सर्व माहिती अद्ययावत करण्यासाठी एक जून दोन हजार चोवीसपर्यंत मुदत दिली आहे. पशुधन खरेदी विक्रीलाही प्रतिबंध. शासन निर्णयानुसार एक जूनपासून जनावरांना इयर टॅगिंग केल्याशिवाय जनावरांची खरेदी विक्री करता येणार नाही, असे प्रतिबंधात्मक आदेश जिल्हा अधिकाऱ्यांनी दिले आहेत. आठवडी बाजारात तसेच जनावरांच्या बाजारात जनावरे खरेदी विक्री करायची असेल तर त्याआधी इयर टॅगिंग करून घेणे आवश्यक आहे. आता पशुपालकांनी जनावरांचे टॅगिंग करावे. जिल्ह्यातील पशुपालकांनी त्याच्या त्यांच्या जनावरांचे इयर टॅगिंग करून घ्यावे. यामुळे भविष्यात शासकीय योजना तसेच पशुवैद्यकीय सेवांचा लाभ घेणे सुलभ होणार आहे. अशा पशुधन प्रणालीवर नोंद बंधनकारक. पशुधनाच्या कारणात इयर टॅगिंग करून एन डी एल एम अंतर्गत भारत पशुधन प्रणालीवर या नोंदी घेतल्याने वास्तव्यकालीन माहिती साठा तयार होणार आहे. या माहिती कोशाच्या आधारे पशु शेतकऱ्यांना, पशुपालकांना शासनाच्या सुविधा योजना आणि पशुधनास वैद पशुवैद्यकीय संस्था दवाखान्यामधून पशुवैद्यकीय सेवा घेता येणार आहेत. त्यामुळे जनावरांची प्रणालीवर पशुधनाची नोंद बंधनकारक आहे. एक जूनपासून अंमलबजावणी. National digital livestock mission N D L M अंतर्गत एक जूननंतर इयर टॅगिंगशिवाय पशुधनाची खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध करण्यात येणार आहेत. त्यामुळे एक जूनपासून प्रशासकीय पशुसंवर्धन विभागाकडून अंमलबजावणी करता येणार आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे जर जनावरे असतील तर या ठिकाणी तुम्हाला इयर टॅगिंग करून घेणं गरजेचं आहे. जर इयर टॅगिंग केली नाही तर तुम्हाला या ठिकाणी जनावरांना खरेदी किंवा विक्री करता येणार नाही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होता ज्यांच्याकडे जनावरे आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ इथून पण तुम्हाला पाहायला भेटतील. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.